नमस्कार, मी सौ स्मिता राकेश जामदार. आज आपण पाहूया योग्य मार्गाने उत्तम लक्ष्मी प्राप्तीचा उपाय. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आम्ही काम करतो, मेहनत घेतो, पैसेही मिळतात, पण ते टिकत नाहीत, खर्च होतात. त्यासाठी काय करावे लागेल? म्हणूनच मी आज हा उपाय घेऊन आले आहे. काय करायचं आहे? ओम श्रीः नमः, ओम श्रीः नमः हा मंत्र 20 महिने रोज 20 माळा करायचे. 20 महिने रोज 20 माळा. अगदी एकाच वेळेस करायचं आहे असं नाही आहे, दिवसभरात कधीही, पण एकूण 20 माळा करायचे. जसं की सकाळी 5, दुपारी 5, संध्याकाळी 5, रात्री 5, पण एकूण 20 माळा. तर 20 महिने करायचं आहे म्हणजे हा उपाय करताना तुम्हाला अडचणीही येऊ शकतात, जसं की बाहेर गावं जावं लागतं किंवा सूतक लागतं. अशा वेळी काय करायचं आहे, सूतक लागलं तर ते 10 दिवस सोडून द्यायचे आणि त्यापुढे तुम्ही पुन्हा कंटिन्यू करू शकता. तुम्ही जर हा उपाय करून पाहिलात तर येणाऱ्या लक्ष्मीमध्ये वाढही होईल आणि ती टिकेलही. तुम्ही नक्की करून पहा.